प्रज्वल भाई का घोडा है.
हट.
प्रज्वल भाई is back. तो आटशीच रह, याला वलका, माझं नाव आका, तुम्हाला घोडा सवारी करी दिल तो. नमस्कार आदिवासी बंधू, कसा काय? नमस्कार. लय दिवसातून आपल्या विलॉगमध्ये आपला स्वागत आहा. आणि आज आम्ही आलेला आहोत मुरुड जंजिराने समुद्रामध्ये. तर तुम्ही हेरू शकता हा पाठीमाग इतका मोठा समुद्र. आज तुम्हाला समुद्राने शेअर करणार आहोत आम्ही. खेकडा, समुंदर का खेकडा. वाव, वाव, वाव. ए, थांब रे, थांब.
नाही, कोलवा हात ये.
ए, तुम घाबरता काय को है?
काढ फोटो.
पाणी वाढत वाढत चाललेला हा. पाणी वाढत वाढत चाललेला हा. आणि आम्हाला आता भीती वाटत चाललेली आहा, कारण आम्ही समुद्राला भेणारा माणसं आहोत. तर देवाने स्पीड काय दिना, हा देवच आहा तो. लय ऊन लाग, त्याने मला हेल्मेट घाला. लय आता 3 वाजना आहात, 3 वाजना आहात आणि इतक्या गरम वाट, इतका ऊन लाग, बाप रे बाप. पली हाना आम्ही तिकडूनच्या. संजय वाघ अजून तो काय करत तिकडं. ए, चल. संजय वाघ वस्तीला रस का?
त्यांनी समुद्रामधला खेकडा कदवा हेरला नाही, त्याने मला तो खेकडा हेर. अरे आपण कातोडे माणसा, काय नाही, तो डोंगरातून खेकडा वाकरी काढणारा आपण माणसा, ह्यो समुद्रामध्ये आणा खेकडा व्यवसाय. काय बोलायचं याला? कोडा भेटणार रे? ए, किती भेटणार खेकडा? गरण लिहायचं ना, गरण गरुला.
आणतील तेव्हा ना त्या. अरे कमी स्पीड मध्ये बोलत का त्या?
कोडा भेटणार?
एक पण नाही धरेल.
एक पण आका भेटणार नाही. काय करताल त्याला? त्याला आका गरण बिरण लिहिणे यायचं तर नाही गरुला, तेवढं बिस्ता गरत मस्त. पाणी पण वाढत चाललेलं आता मस्त.
पाणी वाढणार ताबडतोब.
हा ना, याला किती पाणी वाढत चालणार. आता जायचं काशीद बीचला, काशीद बीचला जायचं. चलो चलो चलो, काय भारी नजारा वाटत यार. एक नंबर नजारा वाटत. वा, चला काशीद बीच मोहरा जाऊ.
तर फायनली आपण पोहोचलेला आहोत मित्रांनो काशीद बीचला. पार्किंग जवळ पोहोचलेला आहोत. तुम्ही हेरू शकता हा पार्किंगसाठी भरपूर जागा अवेलेबल दिसह. कसंही तुम्ही लावू शकता गाड्या. तर चला गाडी पार्क करूया आणि मोर एन्जॉय.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आता आम्ही पोचलेला आहाव काशीद बीचला. आधी पहिले जेवण खायचं ना, नंतर बीचवर जायचं, बरं का? आपला संजय वाघ, लई भूक लागलेली आहे संजय वाघला. नाही रे, इकडे हे तोंड दाखव. अवतार आहे कसा आहे ना त्या उन्हामध्ये.
चल तोंड चल.
मी धवात हात.
धवास?
हात धवात म्हणजे तू धव. उन्हामध्ये अवतार एकदम भूताने गती रेहणार. जरासं धवा तवा जरा बरा वाटायला लागणार. तर आम्ही मागवलेली आहा व्हेज थाली. व्हेज थालीच मागवलेली आहा, कारण बागडा ना ते पापलेट ते आपला कोण खाजं नाही. थांब रे, नंतर करू, थांब जरा, लय पाहिलंच नाही काही चालले. थांब जरा, जेवी तर ले पहिले, जेवीन ले, नंतर आपण बीचवर जाव, ए तिकडे जाव, थोडासा ऊन खाली येईल ना मग. नाही समजता नाही यार. बावला का समजा याला, समजाव याला, समजा. आधी जेवील आहे ना, आधी पोटोबा करू आपण, नंतर हेरू काय आपण. एक नंबर. तोंड दाखव. कर सुरुवात. नाही ना, वरण बिरण हे.
200 रुपये.
किती रुपयाने आते?
200.
200 रुपये का? वडापाव असतीस बोलस. या आजूबाजूला सगळ्या हॉटेल आहात. हॉटेलमध्ये जेवण मस्त आहा, 100 रुपये जास्त आहात, पण व्हेज थाली 200 रुपयाला आहा. आणि फिश वगैरे लिहितात तर 400 रुपया प्लेट आहा. कोलंबी फ्राय, पापलेट फ्राय, बागडा फ्राय, बाकी ओके आहा, मस्त. टेस्ट पीस काही टेन्शन नाही टेस्ट पीसला. या सगळ्या लाईनमध्ये पूर्ण हॉटेल आहे.
डेंजर ऊन बाकी बाबा.
ऊन मात्र, ऊन मात्र. <laughs> यो आपला मित्र आलेला. त्याला बाईक घेऊन आलोय.
फॅमिली.
अरे नाही पाहिजे हे नाही अजिबात.
बस, बस, गौतम, बस.
ए, बस बीस नाही.
अरे ये.
आपला मित्र भेटलेला आहे, जुना पुराणा.
ए, बस.
नंबर नव्हता तुझा, तुझा नंबर नव्हता, राहुलकडून घेतला नंबर मी.
राहुल, राहुल साहेब.
साहेब लय दिवसांनी दिसलेला आहे त्याच्या.
तू गाडी घेऊन आला डायरेक्ट बाईक.
चल ना, आपण चल जाऊ.
एक मिनिट पकड ना आता.
संजय वाघ घोडे पे, घोडे पे सवार संजय वाघ. प्रज्वल, आम्ही कधी बसलो नाही रे.
When I am weary and have no strength, you come and give me new power in the darkness. You are my light, Jesus, you are my hope in life. Only Jesus, my Savior, no one else. You are everything to me. In your love I find my life. You are. When I am weary and have no strength, you come and give me new power in the darkness. You are my light, Jesus, you are my hope in life. Only Jesus, my Savior, no one else. You are everything to me. In your love I find my life. You are faithful forever. When the storm strikes my path, you hold my hand, never.
तो फायनली हम मस्तपैकी घोडा बिडा राईड मस्त करी आम्ही, मजा आली. गुंटावर पण बिसनाव लय भारी. तुला कसा वाटणार?
एकदम.
एक नंबर.
खरंच.
मित्र भेटण्याला आमना 4 वर्षातून.
मजा आली म्हणजे घोडा.
4 वर्षातून मित्र भेटण्याला माना. <laughs> त्याने हौसच करी चांगली आपली. एक नंबर गर्दी आहे रा, गर्दी गर्दी गर्दी. वाव.
किती भारी इकडची मस्त वाट मजा. काशीद बीच. लाटा भरपूर जोरात जोरात येत लाटा, फुल लाटा येत जोरात. पोऱ्या तिकडेची मस्त गाणं आखत. वा, एक नंबर. तुम्ही हेरू शकता अटेची पोऱ्या हे किती गाणं लावा. आमनाच आधी, आमनाच आधी. आपल्या आदिवासी लोकांनी पण इकडे यावा. इकडं खेकडा भरपूर भारी मस्त मोठा मोठा भेटत. आटे आल्यानंतर जरा सावधानगिरी बाळगा, कारण लोक या टवाल पोऱ्या आहे किती मजार की आण तिकडेची. आता वारंवार सूचना करत तरी पण मजार जाऊ ना काय सोडत नाही इथं. मागल्या वेळेस आटसा ॲक्सिडेंट हिनेला आता दोन का चार जणा मेलेला आण आटेची बुडी. त्यामुळं तशी सूचना देत का सूचनांचं पालन करा, आतमध्ये जाऊ नका, तरी पण लोक ऐकत नाही. आता याला
अशी दर्याची दौलत
चला तर मंडळी, आता आपली जाऊन वेळ आलेली आहा, भरपूर टाईम आहे ना. आता निघून ना बेतामध्ये आहो आम्ही, कारण भरपूर दूर जावला आहा. संजय वाघला पण लय दूर जावला आहा, मला लय दूर जावला. त्याने मुलं आता निघून लागेल. एकाद किलोभर खेकडा हिना आत गवशी. आता त्या भुज ह आणि खायचं आणि निघचं आस्ते आस्ते कडाकडाने. जर कोणाला जर यावला हवा ये अलिबागने बीचवर, अलिबागने नाही, सॉरी.
तांबो खाऊ.
अरे कोणाला यावला हवा या बीचवर तुम्ही येऊ शकता. भरपूर मजा हा, फुलच मजा हा, लय भारी. आल्यासारखा आनंद म्हणजे आटना काय गगनात मावं नाही इतका आनंद. घोडाने सवारी करू शकता हा तुम्ही, उंटाने सवारी करू शकता हा.
घोडा गाडी हा, गाडी हा.
येसाल शनिवार रविवारी जास्त गर्दी आज ना रविवार हा, रविवार असल्यामुळे जास्त गर्दी, जास्त प्रमाणामध्ये गर्दी हा त्याची. यावला हवा तर इतर दिवशी पण, इतर दिवशी आणस तर कमी गर्दी राहील, पण गर्दी हेवला जर हवी तर शनिवार रविवारी यावा. काशीद बीच, काशीद बीच एक नंबर. जाऊशे नाही वाटा आठवण रे, कसं वाटा आटत राहावा. काय नजारा वाटतंय यार, खरं ना, काय नजारा.
फॅमिली असली मजा येते रे.
फॅमिलीसाठी एक नंबर स्पॉट हा, एक नंबर स्पॉट फॅमिलीसाठी. तर आपल्या आदिवासी मंडळी पण यावा, जरा एन्जॉय करावा. काम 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 किती, काम किती करायचं, आयुष्यभर कामच हा, कामा काही खपणार नाही. म्हणून थोडंच कमवा आणि एन्जॉय पण करवा, एन्जॉय पण करा. उंटाबरोबर सेल्फी लिया. उंट सवारी पण आटीशी आहा, आम्ही पण सवारी करी, उंट सवारी करी.
या आपला सवार हा.
आम्ही आहाव पण सवारच आणि सवारी पण करी. चला तर आता आपण निघूया कडकडनी. मुंबई साईडनं जास्त करून लोक ये तिकडं, मुंबई साईड. आपला मित्र हा ना, तो यो घोडाली, त्याने आम्हाला बराच हिंडवा घोडावर. त्याला यामध्ये त्याला पण टाटा बाय बाय करू लागेल. तो इकडूनच्या आणा हा खास मित्र आपला प्रज्वल, प्रज्वल भंडारी. भंडारी हा काहीतरी हा, काय हा काय माहिती नाही, भंडारी हा वाटतं. चल रे त्याला लावून दे. प्रज्वल भाई is back. तो आटशीच रह, याला वलका, माझं नाव आका, तुम्हाला घोडा सवारी करी दिल तो. हा चला आता निघतो आम्ही. चला भाई लोक, भाई लोक, बाय बाय, बाय बाय.
तर फायनली आम्ही आता निघणार आहोत, चालणार. अवतारा हेरा आमना किसा हिना त्या <laughs> उन्हामध्ये. Yes, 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 yes. गाडी आज रविवार असल्यामुळं गर्दी हेरा, गर्दी, गर्दी, गर्दी. या गाड्या. आपली गाडी कसा?
तिकडे.
Hello. Guys, guys. Hello guys, follow, follow करा. आपली गाडी लय दूर राहणी.